आणि भैया इकडे उभं राहा.
मागं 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 या, म्हणजे पोरं येतील ते बैल.
इकडे उभं राहा. होय, या गावातले शेतकरी आहेत गणेश चौधरी यांचा काल रात्री पाच वा पाच तारखेला रात्रीच्या वेळेला सुमारास त्याच गावातला एक बैल पण आधी पण चोरीला गेला आहे आणि हा दुसरा बैल चोरीला गेला होता. आणि बैलाचं विषय असा की बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं हे खूप घट्ट असतं आणि सोशल मीडियाचा यांनी लगेच शेतकऱ्याने सतर्कता, अडाणी शेतकरी आहे, अशिक्षित आहे, परंतु त्यांनी सोशल मीडियाचा सदुपयोग केला आणि मोबाईल स्वतःच्या मोबाईल स्टेटस ठेवले. त्या स्टेटसमुळे त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं की तुम्ही स्टेटस ठेवा या मोबाईलचा बैलाचा फोटो आणि हा चोरीला गेला आहे. त्यातला एका नातेवाईकाने जामनेर या शहरामध्ये त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाने ते शाळेत जाताना तो ते स्टेटस बघितलं होतं, त्यामुळे तो बैल ओळखला आणि हा बैल आणि गाडी एक एका ठिकाणी उभी असताना त्याने सतर्कतेने त्या मुलाने पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांना एक बैल आणि गाडी पण ताब्यात घेतली आणि त्यातला एक संशयित आरोपी पोलिसांनी आज ताब्यात घेतलेला आहे. बैलाचं बैल हा जो आहे तो त्याच्या बैलाचं इतकं प्रेम त्या शेतकऱ्यावर आहे की आतापर्यंत पाणी देखील तो पिला नाही चोवीस तासामध्ये. त्याच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. एक मुकं जनावर आहे आणि तो कुठेतरी का कसाईच्या कारखान्यात गेला होता, जाणार होता की काय, कुठे विक्री जाणार होता, हे सगळे तपास आता या सखोल तपास हा पोलिसांनी करावा ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी विनंती करतो आहोत. आणि त्यांना त्यांना निवेदनपत्र देतो आहोत. या चोरीचा जो आहे, जे चोरटे आहेत, जे बैल चोरत आहेत त्यांना कुठेतरी आळा बसावा या ही अशी मागणी आम्ही या पोलीस स्टेशनला केलेली आहे.